Friends, good morning. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवसाची आपली सुरुवात होत आहे चिकन, अंडे, मटन. तर इथं आपली सकाळी नाश्त्याला इडली ही झालेलीच आहे, त्याच्यासोबत खारीही झालती आपली सकाळी नाश्त्याला. आणि आता आपलं चालू आहे चिकन. तर हे आहे 2 किलो चिकन. तर याचं मी करत आहे आता मॅरिनेशन. हे आपले एअर फ्रायरला करण्यासाठी याचे तंदुरी चिकन टाईप करणार आहे. आणि हे आपलं सूप करत आहे. आपले जे लहान लहान मुलं आहेत त्याच्यामध्ये मी पण एक लहान आहे, तर चिकन सूप पिण्यासाठी हे आपलं करत आहे मी चिकन सूप. आणि हे आहे चिकन आणि ही आहे आमची मम्मी आणि हे आता लसूण सोलत आहे. तर आता आपण हे चिकन आहे ना अशा प्रकारे मॅरिनेट केलेलं आहे. याला चिकन तंदुरी मसाला, त्याच्यामुळे फिश फ्राय मसाला वगैरे टाकलेला आहे आणि राहिलेलंच आपण हे ग्रेव्ही आणि हे करणार आहोत. आणि याच्यामध्ये असं मी पिवळं चिकन पण याचं सूप वगैरे करून घेत आहे याच्यामध्ये. पहा, तर आज चिकनमय दिवस आहे आपला असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यासोबत व्हेज स्वयंपाक पण करायचा आहे. आई, अण्णा आणि आमच्या वहिनी आहेत, त्या चिकन मटन वगैरे खात नाहीत नॉनव्हेज, तर त्यांच्यासाठी वेगळा शाकाहारी पण स्वयंपाक करायचा आहे. पाहत राहा, स्टे ट्यून. तोपर्यंत आमच्या अन्नुताई पित आहेत असं नारळाचं पाणी. Show me, show me here बेटा, लुक here, coconut water. Look देत देत सोलत आहेत लसूण. त्यांच्या मनामध्ये 100 विचार चालू असतात, एक ना धड बाराभर चिंध्या त्यांच्या मनामध्ये चालू असतात. <laughs> हे पहा, आता मी इथे करत आहे काळ्या वाटणातली भाजी. तर मी आहे ना हे वाटणचा असा मसाला आणला होता. त्यांनी सांगितलं होतं मिक्स वाटण इन वॉटर आणि मग त्याला हलवायचं फिलवायचं काय जे करायचं करायचं. आणि त्यांनी काय सांगितलं होतं, serve 4 person, no added preservative. तर हे अशा प्रकारे वाटण आहे, ते मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं. इथे मी आता तेल टाकलं आहे आणि काहीच न करता ते वाटण आता मी याच्यामध्ये टाकत आहे. आणि याच्यामध्ये नुसतं याच्यातले चिकनचे काही पीसेस मी टाकणार आहे याच्यामध्ये. तर तुम्ही कोणी हे वाटण केलं आहे आणि कशी भाजी लागली आहे ते मला सांगा. आम्ही फर्स्ट टाइम करत आहे, माझ्या भावाने आणलेलं आहे आज चिकनचं. हे जे काही पार्टी आहे ते भावाकडून आहे, मी जस्ट बनवण्याचं हे करत आहे. आणि तो बाहेर गेला आहे, त्यांनी मला सांगून गेलेला आहे, वाटण वगैरे त्यांनी आणलेलं आहे आणि त्यांनी सांगितले मला की असं असं करायचं आहे. मे बी त्यांनी पहिलं कधी खाल्लेलं नाही आहे आणि कसं लागतं हे मीही तुम्हाला सांगेल नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये. पण मी आता सांगते की माझ्या भावाने मग चिकन वगैरे आणलं होतं त्यांनी आणि सकाळी त्यांनी सूप पण केलं होतं. त्याचा मी शॉर्ट्समध्ये, माझे शॉर्ट्स तुम्ही पाहत राहा, त्या शॉर्ट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपीज तिथे मी अपलोड करत असते. आणि त्या शॉर्ट्समध्ये मी टाकलेलं आहे की त्यांनी कसं सूप बनवलं होतं सकाळी. तो ॲक्च्युली चायनाला खूप वेळा जातो, हाँगकाँगला, इकडे तिकडे.
आणि मग त्यांनी तिथून एक सूप तो शिकून आलेला आणि तो सूप तो सारखा करतो आणि त्यांनी आज इथे आमच्या इथे ते सूप करून दाखवलं त्यांनी आज तो सूप कसं करतात ते. आणि त्या सूपचं मग तो खूप छान आणि यमी ते सूप लागलं. आणि हे वाटणही आता त्यांनीच आणलेलं आहे की असं असं करायचं आहे. त्याला खूप रेसिपीची आवड आहे म्हणून तो असे वेगवेगळे रेसिपीज आणतो आणि ट्राय करतो आणि आम्हाला सगळ्यांनी खायला देतो. ॲक्च्युली त्यांनीच केलं असतं पण त्याला काम होतं आज बाहेर पुण्यामध्ये, म्हणून मग आता त्यांनी मला सांगून गेलेला आहे तो की असं असं करायचं आहे आणि त्याप्रमाणेच मी आता हे करत आहे. आणि जर तो असतं तर त्यांनीच नक्की डेफिनेटली हे सगळं केलं असतं. आणि आता मी याच्यामध्ये चिकनचे पीसेस टाकत आहे. आता मी 4 भाग केले. जी छोटी मुलं आहेत अन्वी, शौर्य वगैरे, तर त्यांच्यासाठी इथे पिवळं चिकन केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आमच्या मोठ्या लोकांसाठी हे केलेलं आहे. आणि आमच्या अन्वीचं तसं नारियलचं पाणी पिऊन झालेलं आहे. आणि इथं मग मी आता ह्याचे चिकनचे काही पीसेस याच्यामध्ये टाकते, काही मी तिथं एअर फ्रायला फ्राय करण्यासाठी पण काही पीसेस ठेवून दिलेले आहेत फ्रीजमध्ये. आणि इथे मी आता हे टाकत आहे.
आणि आम्ही तुम्हाला दाखवून की आम्ही एअर फ्रायरमध्ये ते कसं करतो.
हां,
आणि मी बघते आता Ben and Holly's Little Kingdom, त्याचं फेवरेट कार्टून आहे.
आता अन्वीचं ते फेवरेट कार्टून आहे ते लागलेलं आहे आणि अन्वी मग ते पाहत आहे. आणि अशा प्रकारे आम्ही चिकनचे आता काही प्रकार करत आहोत. मी आता हलवते, मला एका हाताने मोबाईल धरून एका हाताने हलवता येणार नाहीये, तरी मी बऱ्याच असं मी ट्राय केला मी तुम्हाला दाखवण्याचा इथपर्यंत.
आणि
आता पाणी वगैरे टाकायचं आहे. आपला कुठलाही मसाला त्यांनी सांगितले की ॲड करू नका. मग आपण पाहू याची ओरिजिनल टेस्ट कशी आहे, ती कशी लागत आहे ती.
आणि गाईज, मी आता एवढं याच्यात ना एवढं मोठा काढलं, पण याच्यात मला खूप खूप जास्त कोकोनटचं क्रीम दिसतंय खूप सारं की.
आणि मी अशा प्रकारे डोकं धुतलेलं आहे. आणि मी शिकेकाई लावून डोकं धुत असते, तर मी शिकेकाई आणत असते पुण्यातून. आणि आमच्या अनुताईंना मी शिकेकाई लावते. पहा आमच्या अनुताईंचे केस. तर शॅम्पू हा यूज करायचा नसतो केसांना, फक्त शिकेकाई यूज करायचे असते, त्यांनी केस आपले छान होतात. शिकेकाई, रिटा वगैरे मिक्स असं आयुर्वेदिकच्या कुठल्याही मेडिकलमध्ये मिळतं, तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि मला
आणि याच्यामध्ये पहा किती सुंदर असं चिकन दिसत आहे. Really this was so beautiful, is this so beautiful, this is so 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 beautiful. हा, you can try it definitely guys, you will try this. This is so yummy, looking so pretty, looking so delicious. No pretty. Yes mama, what happened mama? हे पहा किती सुंदर दिसत आहे.
आणि अशा प्रकारे मी बनवलेली आहे आता चिकनची मस्तपैकी ग्रेव्ही. हे पहा, हे आहे चिकन आणि आपण याची बनवली आहे छानपैकी अशी ग्रेव्ही. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे, मसाला तो मस्तपैकी वाटून. आता तू वरून दिसण्यावरून तर मसाला छान वाटत आहे, जेव्हा आपण टेस्ट करू तेव्हाच त्याची खरी कळेल की टेस्ट कशी लागत आहे ती. तर याच्यामध्ये प्रकारे मी कुठलंही वाटण न टाकता फक्त हा मसाला टाकलेला आहे. छान प्रकारे त्याला असं त्याच्यामध्ये फ्राय केलेलं आहे आणि अशा प्रकारे तयार आहे आपली चिकनची ग्रेव्हीदार अशी भाजी. आता ह्या भाजीला ना छान प्रकारे असं उकडू द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपली चिकनचं इकडे रस्साही झालेला आहे. आणि मग आपण जाऊयात नेक्स्ट रेसिपीकडे. तोपर्यंत आपण याला जात अशा छान प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. तर याच्यावरती आपण असं छान प्रकारे झाकण ठेवूयात आता आणि मग उकळी येऊ द्यात, बारीक गॅसवरती उकळी येऊ देऊ. तोपर्यंत स्टे ट्यून. तर फ्रेंड्स, आता आपण करत आहोत, हे पहा इथे झालेला आहे मस्तपैकी चिकनचा रस्सा तयार. तर अशा प्रकारे पहा, हा आहे चिकनला मस्तपैकी कट आलेला आहे, मस्तपैकी रस्सा झालेला आहे चिकनचा. तर तुम्हाला कशी वाटली ही ग्रेव्ही नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. हे पहा, ही आहे चिकनची ग्रेव्ही, किती सुंदर अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. पहा आपली चिकनची सुंदर अशी ग्रेव्ही, मस्तपैकी काळ्या वाटणातलं हे आहे आपलं चिकन, सावजी चिकन काळ्या वाटणातलं. आणि आता इथे करत आहे मी भात. तर भातासाठी मी काय केलं होतं, सर्वप्रथम तूप टाकलं होतं मी गावरान, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकला होता फोडणीला आणि मग अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर अशा प्रकारचं हे वाटण आहे. एक दालचिनी टाकलेली आहे आणि 2-3 मिऱ्या टाकलेल्या आहेत. आणि आता हा मी भात अशा प्रकारे धुवून घेतलेला आहे. अशा प्रकारचं इंद्रायणी राईस आहे, तो मी आता याच्यामध्ये टाकणार, मीठ टाकणार आणि आपलं हे जे काही चिकन आहे राहिलेलं शिल्लक, हे मी चिकन त्याच्यामध्ये टाकणार आहे. पहा आता, पहा फ्रेंड्स, मी अशा प्रकारे याच्यामध्ये आता चिकन टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये अशा प्रकारे चिकन टाकून मी सुंदर प्रकारे असं त्याला आता मी छान प्रकारे याला असं हलवून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे छान प्रकारे त्याला मी हलवून घेत आहे. आणि मग याच्यामध्ये छान प्रकारे चिकन असं थोडंसं शिजलं की त्याला मी करणार आहे भात टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि मग तयार आहे आपलं चिकन बिर्याणी. याला म्हणतात पिवळी चिकन बिर्याणी. जो आपण आळणी भात म्हणतो ना, खातो ना, त्या प्रकारचा तो आळणी भात असतो. हा खूप यमी लागतो, तुम्ही एकदा करून पहा ना नक्की हा माझ्या प्रकारचा हा पिवळा राईस, तर तुम्ही म्हणताल की खरंच. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं आता दही पण ॲड करूयात. आता हे दही नव्हतं ॲड करायचं ॲक्च्युली, पण काय आहे ना शिल्लक राहिलेलं आहे, मग इथे तिथे टाकण्यापेक्षा याच्यामध्ये टाकून दिलं तर काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे आपली पिवळी बिर्याणी म्हणतो ना आपण, त्या प्रकारे, किंवा बिर्याणी पुलाव जो आता ट्रेंडी आहे तो तशा प्रकारचा आता हा भात तयार होईल आपला. तुम्ही म्हणताल की पहिलं चिकन बॉईल करून घ्यायचं होतं पिवळं आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं होतं.
तर चिकन जे असतं ना त्याला फार काही शिजवायची गरज नसते. मटन असतं ना त्याला शिट्टी टाकून पिवळं चिकन मटन करून मग त्याच्या प्रकारची अशी मटन बिर्याणी केली तरी चालते. पण चिकन काय फास्ट शिजतं, चिकनला फार काही करायची गरज नसते. आपलं पहा इकडं आहे चिकनचा रस्सा पण छान उकळत आहे आणि चिकनचे जे आपल्याला तंदुरी चिकन करायचं आहे ते फ्रीजमध्ये मॅरिनेट होत आहे. तर एवढे सगळे आज मी चिकनमय आपला दिवस झालेला आहे आणि चिकनचे असे पदार्थ केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये छान असा इंद्रायणी राईस मी टाकते, ॲड करते. आणि हे पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे मी याच्यामध्ये तांदूळ टाकलेत. छान परतवले की पाणी टाकायचं, मीठ तर ऑलरेडी टाकलेलं आहे, आपल्या हिशोबाने मीठ टाकायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि वरून गार्निशिंग कोथिंबीर करायचं. झाल्यानंतर तयार आहे आपली व्हेज पिवळी अशी खिचडी बिर्याणी तयार. हे पहा फ्रेंड्स, तर अशा प्रकारे हे आहे आपलं, अशा प्रकारे होतं. आणि अशा प्रकारे हे पहा तांदूळात इथपर्यंत पाणी टाकलेलं आहे मी आणि अशा प्रकारे मग तयार आहे आपलं. आता कुकरचं झाकण लावायचं, छान असं खालपर्यंत छान असं हलवून घ्यायचं आणि मग चिकनही शिजतं, भातही शिजतं, सगळं काही शिजतं. आपली चिकनची मिनी बिर्याणी अशी प्रकारे तयार आहे. खूप सुरेख लागते ही बिर्याणी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अशा प्रकारे तयार आहे आपला चिकनचा पिवळा रस्सा. मी आता अन्वीला देत आहे. आता तुम्हाला सगळं मी एकत्रच दाखवणार होते, पण ज्याला जशी भूक लागत आहे तसं ते खात आहे. त्याच्या हा आहे पिवळा रस्सा आणि याच्यामध्ये आहे आपला चिकनचा तर्रीदार आमटी. पहा किती छान वाफ निघत आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटा आहे. चिकनमय दिवस, wow, so beautiful is this. हे पहा, मी आता एअर फ्रायरमध्ये आपले चिकन जे फ्राय करायचे होते ते मी असे याच्यामध्ये लावून दिलेले आहे. त्याला मॅरिनेट करून फ्रीजमध्ये 1-2 तास राहिले होते. आता मी याच्यामध्ये ठेवते. आता मी एअर फ्रायरमध्ये हे चिकन असे लावते. तर आपला भातही रेडी होत आहे आणि हेही होत आहे. तर अशा प्रकारे आहे आपला चिकनमय दिवस. तर कसा वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
आणि
आणि आमच्या आता आणि खात खात आलेली आहे.
आणि मम्मीने हे मॅरिनेट केले, मतलब मसाला लावून हे मॅरिनेट करते मम्मी.
हा, आता मी मॅरिनेट करून ठेवले. आता मी हे फ्रीजमध्ये लावते.
तर आता मॅरिनेटच्या नंतर जेव्हा लावले की मी तुम्हाला लाईट लावून दाखवण आणि दाखवण की कसं हे होतं.
हा, हे पहा अशा प्रकारे इथे मी आता चिकन लावलेलं आहे आणि आता हे चिकन अशा प्रकारे आता होत आहे. आणि पहा आता मी याला टायमिंग पण लावलेला आहे, याचे 60 मिनिट आहे. आणि खारी खारी तुम्हाला दिसत असेल तर आज आमच्या अन्वीच्या पप्पांना लवकर जायचं होतं मॅच खेळायला, म्हणून मी खारी मागवलेली झेप्टोवरून, तर ते चहा आणि खारी खाऊन गेलेले. आणि अशा प्रकारे मग याच्यामध्ये होत आहे. आता हडपसरला जी खारी खारी मिळते ना बेकरीमध्ये त्याची चव काही याला नाही आहे, पण आता ऑप्शन नसतं मग आपल्याला, आपण मागवतो आणि खातो. आता 21 मिनिट आहे, होत आहे. इथे लाईट असतं, लाईटचं ऑप्शन असतं, इथे लावून पाहायचं होतं का नाही. काही जण, बरेच जण मायक्रोवेव्ह पण यूज करतात, पण आम्ही एअर फ्रायर घेतलेला आहे तर आम्ही तो यूज करतो. तर हे अशा प्रकारे आता चिकन आपलं होत आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आमचा चिकनमय दिवस नक्की सांग. तर अशा प्रकारे चिकन होतं, चिकनचा रस्सा होता, पिवळा रस्सा होता, चिकनची बिर्याणी आहे, चिकनचा फ्राय आहे आणि आमचा चिकनमय दिवस अशा प्रकारे झालेला आहे. तर तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्हाला रेसिपीज अशा छान छान पाहिजे असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Please like, share and subscribe. तुम्ही म्हणाल आता ही देवाचे पण स्टेटस टाकते, शॉर्ट्स टाकते आणि असे चिकन वगैरे पण दाखवते, तर असं काही नसतं. तर मला दोन्हीची आवड आहे, मला देवाची आवड आहे आणि चिकन खाण्याची आवड आहे. तर त्याच्यामुळे ज्या वारी असतं त्या वारी खायचं, ज्या वारी नसतं त्या वारी पाळायचं असतं. तर कसे वाटले तुम्हाला माझे ब्लॉग्स ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. Stay tune.